Shri Swami Samarth. मी Mahesh Kale तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी व कुलदेवतेची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी काय करावे. तर चला पाहूया की नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी. हे महत्त्वाचे 10 उपाय आज आपण करायचे आहेत. वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसा येत राहील. ओटी भरण्याची पद्धत अशी असते. ओटी भरताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवीची व कुळाचे रक्षण करणारे असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारे असते. म्हणूनच देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वर्षभर आपली देवी आपापल्या रक्षण करत असते, आपल्याला प्रत्येक संकटातून तारत असते. म्हणून देवीची कृपा करून घेण्यासाठी व आपल्या कुलदेवतेची कृपा आपल्यावर सदैव आपल्या परिवारावरती अखंड करून प्राप्त करण्यासाठी देवीचा आदर व सन्मान करून तिची ओटी भरावी लागते. ओटी कशी भरावी हे आता आपण पाहूया. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी किंवा रेशमी असावी, कारण धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण क्षमता असते. बघा, रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी लाल, केसरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. व एका ताटात साडी ठेवून त्याच्यावर खण ठेवावा. खणाचा रंग शुभ, बघा शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. बघा, वर संपूर्ण पाणी भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर हे देखील असावे. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे बरं का. त्याला तांबूळ असं म्हणतात. यात बघा, या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे व देवीकडून चैतन्य मिळवावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत व मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथे अर्पण करायची असते. तसेच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाशिनीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबतच गुरुजींना शिधा द्यावा. नवरात्रीमध्ये 9 दिवस कोणते उपाय करावेत हे आपण पाहूयात. आपल्या घरामध्ये वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसे येत राहील. नवरात्रीच्या 9 दिवस देवी आईची पूजा विधी पूर्ण केले जाते. या दरम्यान देवी आईच्या 9 वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा केली जाते. देवी आई आपापल्या घरात आशीर्वाद देण्यासाठी वास्तव्यास येते. त्यामुळे नवरात्रीमध्ये केलेल्या उपायांचे फळ अनेक पटीने जास्त मिळते, कारण नवरात्रीमध्ये सर्वत्र आदिशक्तीचा वास असतो. म्हणून असे उपाय केल्याने ती प्रसन्न होते व आपल्याला प्रत्येक दुःखापासून मुक्त करते. पहिला उपाय आहे, नवरात्रीमध्ये बघा विड्याच्या पानावर केशर ठेवा आणि माता दुर्गा स्तोत्र तसेच नावाचे पठण करावे. असे केल्याने घरात सुख शांतीचे वातावरण निर्माण होते, नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होतो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दुसरा उपाय आहे बघा, नोकरीच्या बघा खूप दिवसापासून काळजी असेल तर जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला जर अपेक्षित असे फळ मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज 7 वेळा लवंगाची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरीसुद्धा मिळेल बरं का. तिसरा उपाय असा आहे, आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगाचा उपाय. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. चौथा उपाय असा आहे, राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्याचे उपाय. नवरात्रीमध्ये राहू केतूचा अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवांची कृपा राहील आणि राहू केतूंचा अशुभ प्रभाव कुंडलीतील दूर होईल. हा उपाय केल्याने दुर्भाग्याचे रूपांतर सौभाग्यामध्ये होईल. आणि पुढील पाचवा उपाय असा आहे की बघा, लवंग कापुराचा हा उपाय नकारात्मक कमी करेल. नवरात्रीच्या 9 दिवसात दररोज लवंग आणि कापुरांचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी 9 दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते, कारण या 9 दिवसामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वावरत असते. सहावा उपाय आहे परिजातक. ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे व तुम्हाला कुठे मार्केटमध्ये पारिजात वनस्पती वगैरे भेटत असेल तर तुम्ही देवीला अर्पण करू शकता. त्याचा प्रभाव तुमच्या घरावरती छान पडेल व नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत परिजातचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते.
तसेच बघा, आपण जर व्हिडिओ बघत असाल, नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बघा, पैशाच्या समस्यापासून सुटकासुद्धा मिळते. आणि पुढील सातवा उपाय आहे, तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे तुमची लक्ष्मी आणि दुर्गादेवी या दोघेही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. व्यवसायातून खूप मोठ्या प्रमाणावर लाभ मिळतो. आणि पुढील बघा आठवा उपाय आहे म्हणजे माता दुर्गेला जास्वंदीचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. पुढील सहावा उपाय आहे बघा, बघा सहावा आहे म्हणजे नववा हा उपाय आहे बरं का, मी 9 म्हणलो, सॉरी. हा उपाय करा. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचा किंवा विकत घेण्याचा विचार करत असाल तर नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी तुमच्या स्वप्न लवकरच पूर्ण करेल. बघा पुढील बघा दहावा उपाय असा आहे, प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. जर तुमच्या घरी आधीपासून तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात धरून तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका. त्यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. तुमचे प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. तर बघा पुढील असा उपाय आहे 11वा, घरातील क्लेश दूर करण्याचे उपाय. जर तुमच्या घरात नेहमी तणावाचे वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळात विड्यांच्या पानावर सतत 9 दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. त्यामुळे घरात सकारात्मकता वाहू लागते. आणि 12वा नियम आहे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असेल तर नवरात्रीच्या काळात विड्यांच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गेला अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचे बघा मार्ग जे आहेत ते खुले होतात व आपल्या घरात प्रसन्नतेचे वातावरण होत बघा उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. बघा पुढील बघा उपाय आहे नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी हे उपाय करा. नोकरीत प्रमोशन आणि बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी नवरात्रीच्या काळात विड्यांचे पान घेऊन त्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावावे. त्यानंतर ते दुर्गा मातेला अर्पण करावे. डोक्याजवळ सुपारी घेऊन झोपा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हे सुपारी दुर्गा मंदिराच्या मागे ठेवावे. असे केल्याने नोकरी किंवा व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतील. बघा याच्या पुढचा उपाय आहे ग्रहदोष. बघा ग्रहदोष करण्यासाठी हा उपाय करा. नवरात्रीच्या 9व्या दिवशी 5 हळदीचे कान बघा घेऊन ते लाल कपड्यात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवावेत. असे केल्याने ग्रहदोष दूर होतात. बघा असे मानले जाते की हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव होऊ लागतात आणि तुमच्या जीवनात आनंद येतो.
पुढील उपाय आहे या बघा, आजारापासून मुक्ती मिळण्यासाठी हे उपाय करून पहा. जर तुम्हाला कोणताही जुना आजार असेल किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्याची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच बघा आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजयसुद्धा मिळवून देऊ शकतो. बघा, पुढील उपाय आहे घरातील नकारात्मकता ऊर्जा काढण्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसात घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावा. त्याशिवाय घरातील मुख्य बघा दरवाजावर श्री गणेशाचे चित्र देखील लावा. यामुळे या कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात व घरच्या मुख्य दारावर स्वस्तिक बनवल्याने घरात सकारात्मकता राहते आणि सर्व बघा कामे होऊ लागतात. बघा, पुढील जो उपाय आहे बघा, आंबा किंवा अशोकच्या पानाची माळ बनवून मुख्य दरवाजावर बांधून या नवरात्रात आंबा आणि अशोकाच्या पानाची माळा बनवून मुख्य दरवाजावर लावल्याने घरात असणारी सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येऊन सुख शांतता लाभते. बघा, ह्याच्या पुढचा उपाय आहे बघा, मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावलं काढावीत. नवरात्रात मुख्य दारावर लक्ष्मीची पावलं काढावं. असे केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती नांदते. बघा, पुढील जो उपाय आहे बघा, नवरात्रीच्या एका दिवशी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन केशरी भात अर्पण करावा. बघा, आणि घरातील सर्व अडथळे दूर होतात. देवी आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तमी बघा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. बघा, तुम्हाला ह्या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किंवा त्याच्या 12व्या अध्यायाचे पठण करा. असे केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. बघा, मी ह्याबद्दलचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. बघा, याच्या पुढचा जो नियम आहे तो सवाष्ण महिलांनी बघा सवाष्णी महिलांनी हे उपाय करायचे आहेत. बघा, विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माता सिद्धिदात्रीला बघा सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. बघा, यापुढील जो उपाय आहे, नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी याचा जो उपायाचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच बघा, काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन कामे सुरू केल्याने नक्कीच यश मिळते. बघा, याचा जो पुढचा उपाय आहे विड्याच्या पानाचे उपाय. नवरात्रीच्या पहिल्या 5 दिवसात विड्याच्या पानावर चंदनाने दुर्गा देवीचा बीजमंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करा. ओम हेम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र दुर्गा बीज मंत्र आहे. बघा, याच्या पुढील जो नियम आहे बघा, नवमीच्या दिवशी बघा विड्याची पाने वेगळी करून लाल कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता.
परत पुन्हा एकदा भेटूया असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.